काशीमिरा परिसरातील साईकृपा कॉम्प्लेक्समधील साईकृपा वेलफेअर असोसिएशन गणेश मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. मंडळाने रक्तदान शिबिराचे आयोजन करून समाजासाठी आपली बांधिलकी जपली. तसेच या शिबिरामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन प्रथम रक्तदान केले आणि नंतर परिसरातील नागरिकांना देखील रक्तदानासाठी प्रोत्साहित केले. त्यामुळे नागरिकांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण झाली आणि उत्सव साजरा करतानाच सेवा हीच खरी पूजा या तत्वाची जाणीव ठसवण्यात आली. लालबागच्या मुंबईचा राजासारख्या मोठ्या मंडळाच्या पावलावर पाऊल ठेवत साईकृपा वेलफेअर असोसिएशनने सामाजिक उत्तरदायित्वाचे उदाहरण ठेवले आहे. अशा उपक्रमांमुळे गणेशोत्सव अधिक अर्थपूर्ण ठरत आहे. याबाबत मंडळाच्या अध्यक्ष व कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ.
असं या मंडळाचं नाव साईकृपा कॉम्प्लेक्स वेलफेअर असोसिएशन आहे. या मंडळाला आज यावर्षी 21 वर्ष झाली. 2005 सालीपासून याची स्थापना आहे आणि गेले 7 वर्ष मी आणि माझ्यासोबतचे सर्व पदाधिकारी या मंडळावरच्या कमिटीवर आहेत. खरं सांगायला गेलं तर जेव्हा आम्ही मंडळ घेतलं या 7 वर्ष अगोदर, तेव्हा अनेक राजकीय नेते या मंडळाच्या पदावर राहून गेले, पण काही कारणास्तव त्यांना नाही जमलं, खूप विघ्न आले त्यांच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांनी सोडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्ही सगळी पोरं मिळून, म्हणजे आम्ही त्यावेळेला 23-24 वर्षाचे असो, आम्हाला गणपतीबद्दल प्रेम होतं, कारण आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, लालबाग वगैरे सगळं पाहिलेलं आहे आम्ही. त्यामुळे आम्हाला ते एक ओढ होती गणपती बाप्पाबद्दल, या सणाबद्दल. तर आम्ही बोललो नाही, आपण एकत्र मिळून करूया. त्यावेळेला आम्ही 109 रुपये बॅलन्स अकाउंटमध्ये होतं मंडळाच्या. तेव्हापासून आम्ही पुन्हा पुन्हा सुरुवात केली. 2 वर्ष आम्हाला त्रास झाला, पण आज अभिमानाची गोष्ट आहे की मीरा भाईंदरमध्ये या मंडळाचं नाव घेतलं जातं. हे डेकोरेशन जे तुम्ही बघताय हे सगळी पोरंच उभं करतात, कोण आम्ही बाहेर कोणाला ऑर्डर देत नाही, काय नाही. परत अनेक सामाजिक कार्य या मंडळातर्फे केले जातात, वृक्षारोपण केलं जातं, रक्तदान शिबिर आपण इथे आयोजित करतो. इकडच्या रहिवाशांसाठी हेल्थ चेकअप हे सुद्धा आपण ठेवतो. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा ठेवतो. आता आम्ही गेले 3-4 वर्ष भंडारा सुद्धा चालू केला आहे. 700-800 लोकांचा भंडारा आम्ही इथे चालू करतो. आणि खरी अभिमानाची गोष्ट आहे की ज्या ज्या मंडळाला या पोराने घेतलं होतं त्या 5 पोरांपासून आज 150 पोरं झालेली आहेत या मंडळामध्ये आणि एकत्रित झाले आहेत. आधीपासून राहत होते या कॉम्प्लेक्समध्ये, पण त्यांना एकत्रित आणण्याचं काम या मंडळाने प्रत्येक वेळी केलेलं आहे. या याच्यामध्ये या मंडळातर्फे 15 ऑगस्ट पासून ते होळीपर्यंत सगळे सण इथे केले जातात. मग नवरात्री असून दे, गणपती असून दे, होळी असून दे. त्याचबरोबर युवा पिढी एकत्र यावी म्हणून इकडे SPL Saikripa premier league सुद्धा ठेवली जाते, जेणेकरून 80-90 पोरं एकत्र येतात, क्रिकेट खेळतात. त्यामुळे ही पोरं अजून त्यांच्यामध्ये उत्साह आला, गणपती वगैरे सगळे सण एकत्र करण्यामध्ये उत्साह आला त्यांना. आणि आता हे मंडळ खूप मोठं झालेलं आहे आणि देवाच्या कृपेने अजून मोठं होईल. आणि नक्कीच आतापर्यंत मीरा भाईंदरमध्ये नाव होईल गणपतीचं, एवढा मोठा मंडळ होईल.
आपण आता मगाशी काउंट घेतलं तर 25 पर्यंत पोहोचलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये.
आमचा दरवर्षी टार्गेट हे 50चा क्रॉस असतं, 50-60 पर्यंत आमचं टार्गेट असतं आणि चांगला प्रतिसाद लोक देत आहेत इथे. कारण गेल्या वर्षी आपल्या 2025 24-25 मध्ये आपण अनेक जणांना रक्ताची मदत आपण केलेली आहे या मंडळातर्फे. जेव्हा जेव्हा आता माझा खूप लांबचा मित्र आहे, दहिसर बोरिवली साईडला राहतो, पण त्याला सुद्धा आम्ही त्याचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, रक्ताचा पुरवठा आम्ही इकडून केलेला आहे. अनेक अनेक जण या कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या अनेक लोकांना आपण रक्ताची मदत इथून या मंडळातर्फे आपण केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक वर्ष मी हे आवर्जून रक्तदान शिबिर ठेवतो, जेणेकरून आपल्याकडे कोण कधी मदतीसाठी आलं किंवा मला गरज लागली, माझ्या मित्र परिवारांमध्ये कधी गरज लागली तर मी त्यांना रक्ताची मदत देऊ शकतो.
काय वाटतं, मंडळाचा कार्यकर्ता पण आहे आणि एकीकडे तो मंडळासाठी रक्तदानही करतो, काय सांगता?
आपल्या मंडळासाठी म्हणजे दरवर्षी आपल्या मंडळात हे रक्तदान शिबिर होतात. मंडळाचा कार्यकर्ता आहे मी, तर रक्त देणं गरजेचंच आहे.
आज तुम्ही रक्तदान केलं आहे,
हा, चांगलं वाटतंय. आम्ही मंडळाचे कार्यकर्ता आहोत, तर लोकांना सांगण्याच्या अगोदर आम्ही स्वतः देतात आणि मग ते लोकांना सांगतात द्यायला. रक्तदान करणं खूप महत्वाचं आहे. मग आता मी केलंय, खूप चांगलं वाटतंय.
आतापर्यंत किती लोकांनी इथे रक्तदान केलं आहे?
10 लोकपर्यंत झालेत. आमच्या मंडळातली पण 10 असं असणार आणि बाहेरच्या लोकांनी पण येऊन दिले.
mirabhayandar शहरामध्ये गणपती विसर्जनासाठी जी काही काल विटंबना झाली, त्याच्या विरोधात सर्व राजकीय पक्ष एकत्र आले. त्याच्या विरोधात काय सांगता?
सर्वप्रथम मला असं वाटते ही जी काही विटंबना झाली, हे जे काही चालू केलं mirabhayandar हायकोर्टाचे आदेश आहे ते, त्या हायकोर्टाच्या आदेशानंतर जेव्हा एक काही कृत्रिम तलावाची काही यांची फालतूगिरी चालू झाली, त्याच्यावर स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पहिला प्रश्न उचललेला होता. त्याच्यानंतर आमच्याबरोबर आमचे साईकृपा कॉम्प्लेक्सचे वेलफेअर अध्यक्ष श्रेयस अडकर, शिवसेनेचे जिल्हा सचिव यांच्यासोबत आम्ही तिथे एक फिजिबल आईसुद्धा केला होता. आणि जेव्हा एक कृत्रिम तलावाची काही नाटकी चालू केली त्या लोकांनी, एक तर कृत्रिम तलावाचं ते टेंडर 1 करोड 13 लाखाच्या जवळपास काहीतरी टेंडर आहे, 3 लाखाचा एक तो त्यांनी कृत्रिम तलाव तयार केला, ते पण फाटलेल्या अवस्थेत आहेत. जेव्हा आम्ही तिथे अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं की बाबा तुमचं विसर्जन याच्यामध्ये होईल जर तुम्ही लवकरात लवकर ते नाही केलं तेव्हा, तर त्यांनी ते मला असं वाटतं कालपर्यंत त्यांनी पूर्ण कामं केलेली आहेत. पण मला असं वाटतं दरवर्षी जेव्हा हिंदू सण येतात आणि स्पेशली मराठी सण येतात, कारण याच तलावामध्ये जेव्हा ते भैया लोकांचे दुसऱ्या लोकांचे ते कोणते ते प्रोग्राम असतात त्या लोकांचे, तेव्हा जेव्हा यांचे प्रोग्राम होतात रात्रभर यांच्यामध्ये चालतात तेव्हा प्रदूषण होत नाही आणि तेव्हा प्रदूषणाचा विषय होत नाही. फक्त जेव्हा मराठी सण येतात म्हणजे गणपतीसारखे सण असतील किंवा असे काही सण येतात तेव्हा त्यांना फक्त प्रदूषणाच्या गोष्टी आठवतात. तर आता कशा शेवटी तो कोर्टाचा आदेश आहे, जर महानगरपालिकेचा आदेश असता तर आयुक्ताच्या बंगल्यावर आंदोलन करून तो आदेश मागे घ्यायला लावला असता, पण हा कोर्टाचा आदेश असल्यामुळे मग ती त्याच्यामध्ये प्रोसिजर स्टे आणावं लागेल आणि ते सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत. त्यासाठी मला असं वाटते प्रत्येक पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मला असं वाटते काँग्रेस हे तीन पक्ष याच्यासाठी रस्त्यावरती आलेले आहेत. त्याच्यानंतर काल इकडच्या एक कोणी विद्यमान आमदारांनी पण याच्यावरती काहीतरी स्टंटबाजी केली असं कळतंय. तर मला असं वाटतं जर समजा तुम्हाला त्या आमदारांना जर वाटत असेल की इकडचे गणपतीची जर विटंबना होते, या सणाचा प्रॉब्लेम होतोय, तर तुम्ही आयुक्तांना विचारू शकता हे प्रश्न, कारण तुम्ही आमदार आहेत. तुम्ही कसं फेसबुकवरती व्हिडिओ टाकताय आणि तिकडे पब्लिसिटी मिळवण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही आमदार आहात, तुम्ही आयुक्तांना एक फोन केल्याच्यानंतर सर्व गोष्टी थांबतात. पण त्यांना काय फक्त ते सगळे पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना आणि काँग्रेस जेव्हा रस्त्यावर या गोष्टी करते तेव्हा काहीतरी दाखवण्यासाठी म्हणून त्यांनी तो व्हिडिओ केलेला आहे. ते असो त्यांचं त्यांना काय करतील ते, पण मला असं वाटते कोर्टाने सुद्धा या गोष्टींचा विचार केला पाहिजे की फक्त मराठी सण आले, गणपती असेल, दिवाळी असेल, अशा गोष्टी आल्याच्यानंतर दिवाळीला फटाके फुटू नका, त्याच्यानंतर डीजे लावू नका, त्याच्यानंतर आता पीओपीच्या मूर्त्या करू नका. जर हे आदेश काढायचे तुम्हाला पीओपीच्या मूर्त्याचे तरी 7-8 महिने पहिले काढा ना, म्हणजे ज्यावेळेला मूर्त्या तयार होतात त्यावेळेला मूर्त्या थांबतील. मूर्त्या बनल्याच्या नंतर प्रत्येक मंडळाने ऑर्डर दिल्याच्या नंतर तुमचे आदेश येतात की पीओपीची मूर्ती घेऊ नका, घेतल्याच्या नंतर 6 फुटाच्या वरच्या मूर्तीचा नैसर्गिक नाल्यामध्ये, नैसर्गिक तलावामध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकत नाही म्हणून. अरे आदेश तुम्ही काढता कधी? त्याच्यानंतर मूर्त्या आता ही या ज्या मूर्त्या आहेत प्रत्येक इथले आमचंच मंडळ नाही, प्रत्येक मंडळाच्या मूर्त्या या जवळपास 6 फुटाच्या वरच्या आहेत. मग आता त्यांनी कुठे जायचं? तर आम्ही त्या विषयी अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकारी सांगतात की घोडबंदर गावामध्ये जायचं, तिथे जे घोडबंदर समुद्र आहे, खाडी आहे, त्या खाडीमध्ये विसर्जन होणार, तिथे पण जाऊन पहिले रजिस्ट्रेशन करायचं. जर समजा त्या रजिस्ट्रेशन फुल बुक झालेलं असेल तर इथून ती मूर्ती घेऊन जायची जैसल पार्कला, मला असं वाटतं भाईंदरला. म्हणजे तुम्ही फक्त मंडळांना फिरवायच्या गोष्टी आहेत त्या, आणि हिंदू सणांचा अपमान कसा केला जाईल ते फक्त महानगरपालिका पण बघते, मला असं वाटतं कोर्ट पण बघतंय, आणि या लोकांना बाकी काय पडलेली नाहीये. फक्त आता इलेक्शन तर सर्व झालेले आहेत, आता जसं जसं मला असं वाटतं पुढचे कोणते महानगरपालिकेचे इलेक्शन येतील तेव्हा तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे GRA मागे घेतील. त्याच्यामुळे बाकीचे लोक जे आहेत दरवर्षीप्रमाणे जसे बोलले जातात तेच होणार आहे आणि वापस या गोष्टी हिंदू सणावरती लागणारच आहेत. तर मला असं वाटतं प्रत्येक हिंदू म्हणण्यापेक्षा मला तर वाटते जे मराठी लोक आहेत त्या मराठी लोकांनी या गोष्टीवरती बघितलं पाहिजे. कारण ज्या वेळेला याच तलावामध्ये जेव्हा या दुसऱ्या परप्रांतीय लोकांचे जेव्हा सण होतात रात्र रात्रभर, आता तर आम्ही त्यासाठी बसलेलोच आहेत. आता तुम्ही सण करून दाखवा, रात्र रात्रभर आम्ही दाखवतो ते सण कसे होतात म्हणून. आमचे सण 10च्या नंतर नाही झाले पाहिजेत, 10च्या नंतर डीजे नाही वाजले पाहिजेत, त्याच्यानंतर समुद्र आपल्या तलावामध्ये प्रदूषण नाही झालं पाहिजे, मूर्त्या जर त्या तलावात टाकल्या तर प्रदूषण होतं. आता दुसऱ्या लोकांनी हे सण करून दाखवावेत, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उभे राहीलच. तेव्हा आम्ही पण सांगतो की आयुक्त, त्याच्यानंतर त्यांचे जे कर्मचारी, फायर ब्रिगेडचे कर्मचारी होते, पोलीस स्टेशन आणि मला असं वाटते महानगरपालिकेचे अधिकारी, या सर्वांनी तिथे उभं राहावं. कारण ते आमच्या सणांना तुम्ही बंदी आणली, आम्ही शांत बसलो, ठीक आहे, तुम्ही बोलताना घोडबंदरला, आम्ही घोडबंदरला. पण जर दुसऱ्या परप्रांतीवाल्यांकडून जर समजा त्या तलावामध्ये जर कशी प्रदूषण होत असेल तर त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांना आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
जेव्हा अधिकारी न्यायालयाचं उल्लंघन करतात तेव्हा त्यांच्यावर कारवाई होत नाही. पण काल एक घटना घडली, राई मोरवाला 30 जे गणेश भक्त गेले होते त्यांनी तलावात विसर्जन केल्यामुळे त्याच्यावर गुन्हे दाखल केले.
त्या 30 जणांवरती मला असं वाटतं कमीत कमी 8 ते 9 कलमं लावलेली आहेत. आणि तो विषय असा होता की तो नैसर्गिक तलाव होता, म्हणजे तो त्यांचा पहिलेचा खाजगी तलाव होता, तो माझ्या माहितीनुसार खाजगी होता. त्याच्यानंतर महानगरपालिकेने त्याच्या अंडरमध्ये स्वतःच्या अंडरमध्ये घेतला आणि तो शासकीय दाखवलाय. ठीक आहे, विषय असेल, पण त्यांच्या पण भावना होत्या. दरवर्षी ते लोक त्या तलावामध्ये आणि तिकडचे ते स्थानिक आहेत, ते स्थानिक गावकरी जर त्यांच्या त्या तलावामध्ये जर तिथे विसर्जन करत असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम काय? आणि त्या मूर्त्या आहेत 2 फुटाच्या, 1.5 फुटाच्या, 2.5 फुटाच्या, मग त्याचाच काय प्रॉब्लेम होता? तरी पण मला असं वाटतं पोलीस प्रशासनाने 32 जणांवरती काहीतरी 8 का 10 कलम लावलेले आहेत माझ्या माहितीनुसार. आता ते कायद्यानुसार गेलेत, पण मला असं एवढंच वाटतं, जसा तुम्ही आता प्रश्न विचारला, एवढी झाडांची कत्तल झाली चायनाला, मला असं वाटतं माझ्या विद्यमान आमदारांच्या ह्याच्यातच झाली, तेव्हा कुठे होतं पोलीस प्रशासन? ज्या आता इकडचे जे विद्यमान आमदार आहेत 146चे, 185चे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी पण अनधिकृत खूप गोष्टी केलेल्या आहेत. त्यांच्या हॉटेल, त्यांच्या कारवाई आल्या, स्टेज त्यांच्यावरती तोडक कारवाई आल्या होत्या, तेव्हा कुठे येते प्रशासन? फक्त हे काय, जे सामान्य नागरिक आहेत, जे नियम पाळतात त्यांना हे नियम आहेत, बाकी जे नियम तोडतात, हे जे विद्यमान आमदार आहेत, हे दोन्ही आमदार हे नियम तोडण्यासाठी त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. फक्त ते सामान्य नागरिक आहेत, हे विचार कुठे गुन्हे घेतील अंगावरती आणि त्या मगजमारी करायला जातील. त्यासाठी या सर्व गोष्टी फक्त सामान्य नागरिकांसाठी आहेत, बाकी आमदारांसाठी कोणतेही कायदे नाही आहेत, कोणत्याही प्रकारचं त्यांच्यावरती शासन लागत नाही.
एका परप्रांतीयासाठी नरेंद्र मेहता आमदार रस्त्यावरती मोर्चा काढतात, परंतु आज हिंदू सणावरती अन्याय होता तेव्हा ते रस्त्यावर उतरता दिसत नाही, फक्त घरातूनच स्टंटबाजी करतात.
मी मगाशी तेच बोललो की हे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना फक्त स्टंटबाजी करायची. आता तुम्ही समजा त्या आंदोलनाचा विषय काढला, एक मराठी अमराठी मुद्दा होता तो, त्यासाठी रस्त्यावरती आले. त्याच्या मागे मागच्याच वर्षी जेव्हा ते आमदार नव्हते त्यावेळेला मला असं वाटतं गीता जैन आमदार होत्या, तेव्हा मडबाईक घेऊन हेच त्या खड्ड्यांमध्ये फिरत होते आणि सांगत होते की आम्हाला आमदारांनी खड्डे बनवून दिले. मग यावेळी रस्त्यांची परिस्थिती काय? तर सेम परिस्थिती आहे. यावेळेला तुम्ही पण आमदार असताना रस्त्याला खड्डेच आहेत, फक्त तुम्ही स्टंटबाजी करताय. आणि जर तुम्ही आमदार आहे तर तुम्ही आयुक्ताला एक फोन करून आदेश मागे घ्यायला जावा, आदेशावरती स्टे घ्या किंवा तुम्ही पुढाकार घ्या आणि सांगा मंडळांना की बाबा तुम्ही तलावामध्ये विसर्जन करा, बाकी मी बघतो म्हणून. स्टंटबाजीच करायची ना तुम्हाला, अशा प्रकारची करा ना स्टंटबाजी. फक्त त्या ऑफिसमध्ये बसायचं, 4 खुर्चीमध्ये कोणत्या तरी एका स्वतःच्या पीएला सांगायचं कॅमेरा हातामध्ये पकड आणि कुठला तरी एक व्हिडिओ करायचा, याच्या फालतूगिरा बंद करा. या तुम्हाला पहिले पण शोभत नव्हतं आणि आता पण शोभत आहेत, आणि तुम्ही कशी निवडून आले ते जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे या स्टंटबाज्या बंद करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे 3 पक्ष या गोष्टींसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. ते या गोष्टीचा आवाज उचलतायत तेव्हा त्यांना वाटलं की बाबा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला याचा विरोध होऊ शकतो, म्हणून हा ऑफिसमध्ये बसून केलेला स्टंटबाजीपणा होता या विद्यमान आमदारांचा. आणि या आमदारांच्या व्हिडिओला कोणी बघत सुद्धा नाही. त्या सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही आमदार आहे, तुमच्या एक फोनवरती ते आदेश मागे होतील, भले कोर्टाचे आदेश नाहीत पण तुम्ही आयुक्तांना तर सांगू शकता ना की तात्पुरत्या याच्यामध्ये नैसर्गिक तलावामध्ये करू द्या म्हणून. तर त्यांनी काय नाही, फक्त स्टंटबाजी आहे या दोन्ही आमदारांची आणि ते 145.